afzal khan एक ताकदवान मुघल सेनापती, ज्याला बघूनच अनेकांची धडकी भरायची असा आडदांड, मजबूत आणि शक्तिशाली असा afzal khan. पण याच अफजल खानाचा कोतळा काढून त्याला ठार करण्याचा भीम पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता. दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. प्रतापगडाच्या माचीवर शामियाना उभारून afzal khan आणि छत्रपती शिवरायांच्या भेटीचा कार्यक्रम ठरलेला. शिवाजी महाराजांना आलिंगन देण्यासाठी अफजल खानानं हात पसरले आणि त्याचं मस्तक काखेत दाबून त्याच्यावर खंजिरानं वार केला. पण अंगात छिलकत असल्यानं खानाचा वार फिका गेला आणि शिवरायांनी वाघनख्यांनी अफजल खानाचा गोताळा बाहेर काढला. रक्तबंबाळ अवस्थेत अफजल खानानं जीव सोडला. आता हा सगळा इतिहास जर बघितला तर तुम्हाला नक्की शाळेत माहिती असेल, पण शिवरायांच्या स्वारीवर जाण्यापूर्वीच याच अफजल खानानं त्याच्या त्रेसष्ट बायकांना बुडवून मारलं होतं आणि त्याच्या कबरी सुद्धा तयार केल्या होत्या. आता अफजल खानानं आपल्या बायकांना नेमकं का मारलं होतं, त्याच्या मनात नेमकी कसली भीती सतावत होती, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. अफजल खानानं आदिलशाहीचा विस्तार दक्षिणेत करण्यास महत्वाची भूमिका बजावली होती. मात्र आदिलशहाच्या साम्राज्याला शिवरायांनी आव्हान दिले होते. आदिलशहातील काही भागांवर शिवाजी महाराजांचे सातत्याने हल्ले सुरू होते. त्यामुळं शिवाजी महाराजांचा एकदाचा काय तो कायमचा बंदोबस्त करून टाकला पाहिजे असं आदिलशहाला वाटत होतं. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठीच आदिलशहानं अफजल खानाची निवड केली. afzal khan हा भोसले घराण्याचा वैरी होता. त्यानं शहाजी महाराजांना अटक केली होती, तर शिवाजी महाराजांचे बंधू संभाजी महाराज यांना कर्नाटकच्या लढाईत ठार केलं होतं. तोच afzal khan आता स्वराज्याच्या स्वारीवर निघाला होता. जेव्हा अफजल खानानं शिवाजी महाराजांना पकडून आणण्यासाठी विडा उचलला तेव्हा तो म्हणाला होता की शिवाजी महाराजांना चढ्या घोड्यानिशी जिवंत कैद करून आणतो. afzal khan मोठ्या फौजेनिशी स्वराज्याच्या मुलखात आला. मात्र स्वराज्यावर स्वारी करण्याच्या आधी अफजल खानाला ज्योतिषांनी सल्ला दिला होता की तो या युद्धातून जिवंत माघारी येणार नाहीये. अफजल खानाला भविष्यवाणीवर इतका विश्वास होता की तो प्रत्येक पावलावर त्याची दखल घेत असे. याच कारणामुळं विजापूरहून निघताना afzal khan आणि त्याचे सहकारी याच विचारानं बाहेर पडले की ते जिवंत परत येणार नाहीत आणि याच भीतीनं अफजल खानानं आपल्या पत्नींना बुडवून ठार करण्याचा निर्णय घेतला होता. अफजल खानाला तब्बल त्रेसष्ट बायका होत्या असं देखील बोललं जात आहे. अशा वेळी जर युद्धात आपला मृत्यू झाला तर आपल्या पत्नी इतर कोणत्या परपुरुषाच्या हाती लागू नयेत म्हणून अफजल खानानं आपल्या सर्व पत्नींना एक एक करून विहिरीत ढकलून दिलं होतं. आता हे सगळं सुरू असताना अफजल खानाच्या एका पत्नीनं पळून जाण्याचा प्रयत्न देखील केला होता. मात्र नंतर ती सुद्धा पकडली गेली आणि तिलाही ठार करण्यात आलं. अशा प्रकारे अफजल खानानं अत्यंत निर्घृणपणानं आपल्या सर्वच्या सर्व त्रेसष्ट बायकांना ठार करण्याचा निर्णय घेतला होता. कर्नाटकातील विजापूरमध्ये अल्मिन मेडिकल कॉलेजजवळ एका जुन्या इमारतीमध्ये एका मंचावर सात रांगांमध्ये अनेक एकसारख्या कबरी आहेत. त्याला स्थानिक लोक साठ कबरी या नावानं देखील ओळखतात.
या सर्व कबरी अफजल खानाच्या पत्नींच्या आहेत असं देखील म्हटलं जातं. आपल्या मृत्यूनंतर आपल्या पत्नींनी इतर कोणाशीही लग्न करू नये यासाठी शिवाजी महाराजांच्या विरुद्धच्या मोहिमेआधी अफजल खानानं आपल्या सर्वच्या सर्व त्रेसष्ट बायकांना ठार करण्याचा निर्णय घेतला होता. तसंच त्यांच्या कबरीही बांधल्या. काळ्या दगडांनी बांधलेल्या या कबरी सुस्थितीत आहेत. त्यातील काही कबरींचे दगड तुटले आहेत. तिथं कमालीची शांतता आहे. अफजल खानाची अशी इच्छा होती की आपल्या पत्नींच्या शेजारी त्याला देखील दफन करण्यात यावं, मात्र तो या मोहिमेतून जिवंत परतू शकला नाही. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.